तुम्ही?
अजून जी काय मोजन ते आता नंतर बोलू हळूहळू.
नाही, सांगा सांगा. आज आज आपल्याला आज तुम्हाला संधी आहे इथे बोलण्याची.
नाही आता तुम्ही सांगा, आता हे वक्फची जागा नाही आणि वक्फची हां एक मिनटं, आता हा पुरावा पूर्ण कोणाला देता आजही येत नाही की वक्फची जागा म्हणून.
हा झाला एक मुद्दा. झाला मुद्दा, बोला तुम्ही.
मला हायकोर्टाने दिलासा दिला, दिलासा दिला तर दोनदा दिला, एकदा नाही दोनदा दिला. मग दोनदा दिला तर तुम्ही एक साधं कुठलं तरी चिठ्ठी पाठवायची आणि खालून मग ते परत काम थांबवायचं. आणि निवडणूक आली की हा मुद्दा येतो. आता जैन बोर्डचा आला की हा मुद्दा आला, मी निवडणुकीला उभं राहतो हा मुद्दा आला, तो लावून का नाही धरला? मी हा कसा शेवटपर्यंत लावून धरला, द्यायला लावले ना, तर मला तू वक्फची जागा असेल तर द्यायला लावा ना, तुम्ही थांबू नका, तुम्ही शेवटपर्यंत या. तुम्ही मी कुठं आलो तर तुम्ही ती आणताय. मी कशी शेवटच्या टोकापर्यंत लढलो, तर माझं आव्हान आहे विरोधकांना, त्यांनी रस्त्यावर यावं आणि माझी शेवटपर्यंत ती जागा चालू.
पण तुम्ही पण नेत नाही मुद्दे. हा तुमच्यावर आरोप आहे की तुम्ही मुद्दे कुठले शेवटपर्यंत नेत नाही. मगाशी तुम्हाला म्हटलं मी काय पुढच्या मुद्द्यांकडे मी सांगतो बघा, एक एक मुद्दे तुम्हाला सांगतो की तुम्ही मधल्या काळात कुठले कुठले मुद्दे उचलले होते.
कुठला नेला नाही सांगा ना, आता सांगा.
आता तुम्ही उल्लेख केला त्या ह्याच्या प्रकरणाचा, ड्रग्सच्या प्रकरणाचा, ललित पाटीलच्या मुद्द्याचा.
हां बरोबर बरोबर आहे.
काय झालं त्याचं पुढे?
मग ड्रग्सच्यामध्ये आपण तुम्हाला सांगतो, ड्रग्सच्या मुद्दा गेलोच ना मग आता त्याच्यामध्ये आपण पोलिसांशी बऱ्यापैकी किती, मग त्यानंतर ड्रग्सच्या तुम्हाला सांगतो रेट पडल्या, मग संभाजीनगरला पडल्या, दौंडला पडल्या, कुरकुंभला पडल्या, त्यानंतर किती मोठा साठा जप्त केला.
शेवटपर्यंत गेला तो? काय झालं?
आपण शेवटपर्यंत लढलो ना, पोलिसांशी बी तुम्ही माहिती घ्या, मी शेवटपर्यंत लढलो.
काय झालं पण काय त्याच्यातून झालं काय पुढे?
पण त्याच्यामध्ये आता जो सिस्टीम आहे ते अख्खी सिस्टीम तर ती
ललित पाटील प्रकरणाचं पुढे काय झालं?
कुठलं ललित पाटील जेल आहे ना,
ललित पाटील प्रकरणाचं पुढे काय झालं? आपण झालं प्रकरण संपलं तिथे?
मग जेलला आता ते आता न्यायालयीन प्रक्रिया चालू झाली ना साहेब.
मोठे मासे गावले त्यातले सगळे.
आता थोडीच मी त्याला सजा देणार की आता पोलीस देणार आहे ना.
बरं, तुम्ही काय करता ना, तुमच्यावरती नेहमी तुम्ही स्टंटबाजीसाठी सगळे आंदोलनं करतात असा आरोप होतो. मागे तुम्ही पुण्यात पब नको अशी मागणी केली होती तुम्ही, झालं हां.
केले ना, आजही ती माझी मागणी आहे ना.
झाले का पुण्यातले पब बंद झाले?
पण तुम्हाला सांगू का, त्याला नियमावली आली, जे पहाटे पहाटे 4-4 5-5 वाजेपर्यंत चालू होते त्याला थांबले. मग शासनाने त्याची नियमावली तयार केली आणि त्या नियमावलीनुसार आता तिथं चालतात.
हां.
मग तिथं जर नाही चालले तरी तिथल्या नागरिकांना आता कळलं की आता आपण काय करायला पाहिजे. त्यानंतर अनेक लोकांनी येऊन बंद केले ना लोकांना. आता तुम्ही जर वडगाव शेरी बिरी भागामध्ये गेला तर आजही लोक नाव काढतात की रात्रभर गाड्या होत्या, आता तो भाऊ तुमच्यामुळे गाड्या दिसत नाहीत. म्हणजे हे आपला तो आंदोलन
पण झालं हा हा तात्कालिक तुमचा त्याचा रिझल्ट झाला. कसं होतं ना, असं एक म्हटलं जातं पुण्यात, आम्ही जेव्हा पुण्यातल्या काही मित्रांशी बोललो आमच्या, तर तिथून म्हणतात की धंगेकर जिथे पब्लिसिटी आहे ना तिथे धंगेकर आंदोलन करतात. म्हणजे तुम्हाला सांगतो, आता गौतमी पाटीलचा विषय निघाला ॲक्सिडेंटचा, धंगेकर तिथे पोचतात. अजून हा विषय झाला कुठला तरी, तुम्ही मागे एक ड्रग्सची विक्री होत होते फर्ग्युसन रोडला, तिथे धंगेकर तिथे पोचतात. ज्याच्यात पब्लिसिटी आहे असं तुम्ही म्हणतात. बरोबर, वरतून जेव्हा पोलीस कारवाई करतात तेव्हा तुम्ही त्या कारवाईला नौटंकी म्हणतात.
बघा ह्याच्यामध्ये परत एकदा मी जातो. मग आता मी काय केलं पाहिजे हे त्यांनी जरा मला एक नियमावली दिली पाहिजे, जे म्हणतात ते की ह्या नियमानुसार तुम्ही आंदोलन करा.
बरं.
आता तुम्ही सांगा, जर पबच्या विषयात मी बोललो, अंमली पदार्थाच्या विषयात बोललो, तर दोन आपल्या लोकशाही, आपल्याकडे कोण काय बोलतो कोण काय बोलतो ह्यातला फरक. पबवाले काय मला आनंदी पबवाले जे चालक आहेत त्याच्यावर जे आहेत ती माझ्या विरोधात बोलणार, पण ज्या लहान लहान मुलं आहेत त्यांच्या आईवडील मला आशीर्वाद देणारच ना.
आपल्याकडे दोन भाग आहेत. एक ज्याच्यावर
नाही नाही, हा झाला एक भाग, पण तो आंदोलन शेवटपर्यंत गेलं पाहिजे, लॉजिकल एंडमध्ये गेलं पाहिजे ना.
शेवट तुम्ही कुठं राहिलं सांगा ना मला.
बरं बरं, तुमचा पोलिसांवरती पण विषय, तुम्ही पोलिसांनाही धारेवर जाता.
मी शेवटपर्यंत
थांबा, एक तुम्हाला व्हिडिओ दाखवतो तुमचा. आमच्याकडे पण एक लावरे तो व्हिडिओ आहे तुमच्या जुन्या पक्षातल्या स्टाईलचा आहे. तर तुम्ही पोलिसांवरती पण जेव्हा आम्ही तुमचा व्हिडिओ आम्ही काढला आहे, तुम्ही पोलिसांशी बोलताना अत्यंत तुम्ही पोलिसांशी ज्या प्रकारे बोलता इथे, तर बघा तुम्ही आणि तुम्ही सांगा की तुमचा पोलिसांवरती इथे विश्वास आहे का, का तुम्ही कसे बोलतात?
डी मोरा आहे, मिलर आहे, टीप आहे, बॅकस्टेज आहे आणि असे अनेक जवळजवळ 70 लाखाच्या पेक्षा जास्त तुम्हाला ह्याच्यामध्ये हप्ते मिळतात. तुमच्या वसुल्याची नावं घेतो बघा. पहिला आहे कॉन्स्टेबल सुरू आहे, पडवळ, बाळासाहेब राऊत, राहुल रामनाथ आणि सुप्रिटेंडेंट आपलं चरणसिंग राजपूत. हे तुमच्या आशीर्वादाखाली चाललेले धंदे. पुणे महानगरपालिकेने तुम्हाला परवानगी नुकसान अधिकार तर तुम्ही चालवले कसे? हे पब चालले कसे? आणि या पबमध्ये तुम्ही जे नियमावली केली त्याच्यानंतर तुम्हाला गुगल मॅपवर आज गेला तर 4-4 वाजेपर्यंत हे सगळे चालतात. तुम्हाला मनाला काहीतरी एकदा वाटू द्या पुणेकरांसाठी. आणि तुम्ही जे करताय ना हे चुकीचं करताय, हे तुम्हाला आम्ही बोलायला आलोय. आता आम्ही सरळ बोलतो, याच्यापुढे सरळ बोलणार नाही.
आता आम्ही सरळ बोलतोय, सरळ बोलतो. तुम्ही साहेब पोलिसांनाच धमकी देता धंगेकर?
साहेब धमकी देत नाही.
मग
जे जे आमची लहान मुलं आहेत, जे युवक आहेत, ते रात्रभर पबमध्ये असतात.
हां.
त्याच्यावर एक बाप म्हणून माझी एक जबाबदारी, म्हणजे मी एका मुलाचा बाप आहे.
हं.
आणि जर आमची मुलं 4-4 5-5 वाजेपर्यंत ज्या पद्धतीने रस्त्यावर लोळतात पाटं पाटं, हे बघितल्यानंतर आतलं हृदय आहे ना, शेवटी काहीतरी आहे ना. शेवटी आपल्याला बी कोणाचाही मुलगा असला तो रस्त्यावर लोळतोय, मुली रस्त्यावर लोळतात आणि हे उघड्या डोळ्याने बघतात. आणि त्यांना सांगितलं ना, मी समर्थन करतो, मी बोललो आहे.
हं.
आणि मला ज्या ज्या वेळा वाटेल त्या त्या वेळेला त्या अधिकार ज्या भाषेत कळणार ते कळणार आहे. राजपूतांना कळलं ना, मग राजपूतांनी केले ना बंद, मग आलं ना 1 वाजेपर्यंत. आता त्याची नियमावली झाली.
हं.
आता 1 वाजल्यानंतर होत नाही. पहाटे 4-4 वाजेपर्यंत धिंगाणा, आमच्या लहान मुली सुरी रस्त्यावर कपडे नसतात अंगावर, अशा पद्धतीने पडलेले असतात. ते दुःख आहे ना आपलं, पुणेकर म्हणून दुःख आहे ना. आणि ह्याला बोललंच पाहिजे साहेब, ह्याचं मी समर्थन करतो, मी बोललोच.
हं. हं.
आणि हे जर पोलिसांना कळत नसेल, पोलीस आता रात्र रात्रभर जर ते पब चालत असेल तर बोललोच पाहिजे, पुणेकर म्हणून बोललो पाहिजे.
हं.
आणि ज्या भागामध्ये ह्या सगळ्या गर्दी होत होत्या ते बंद झाले ना आता, तिथल्या लोक दुवा देतात ना.
हं. पण मग बाकी गुन्हेगारीचं काय पुण्यातल्या? पुण्यात पोलिसांना हा झाला एक तुमचा पबचा मुद्दा, ड्रग्सचा मुद्दा. पुण्यात तर गुन्हेगार आम्ही बघतो रोज व्हिडिओ येतात पुण्यातल्या गुन्हेगारांचे, मग कोयता गँगचे, हे सगळे व्हिडिओ, त्याच्याबद्दल तुम्ही फार आम्ही बोलताना दिसत नाही कधी.
बघा, तुम्ही आता परत आपण जाऊ, परत या 20 दिवसाच्या पहिले जाऊ.
निलेश घायवळ ज्या पद्धतीने पळून गेला, पासपोर्ट केला, पासपोर्ट केल्यानंतर सरकारी कागदात छेडछाड केली, गंभीर गुन्हा आहे. आज पुणे पोलिसांना विनंती करायला होती आंतरराष्ट्रीय संस्थेला की तुम्ही ह्या पद्धतीनं आम्हाला आरोपी द्या. म्हणजे नाचक्की आमच्या पुणेकरांची, आमचं पुणे शहर आहे, पुणे शहरातल्या सिस्टीमला बी वाकावं लागतं आहे. म्हणजे हिची जबाबदारी कोणाची? ज्या कोथरूडमध्ये मी आज बोलत नाही साहेब, कोथरूडमधली गुन्हेगारी संपवा मी कित्येक वर्ष बोलतोय, ती नवीन बोलत नाही, काल परवा, ही सातत्याने बोलतोय.
तुम्ही ज्या घायवळच्या विषय काढला बाहेर पळून जाण्याचा, त्याच्या पासपोर्टला शिफारस देणारे तुमचेच गृहराज्यमंत्री होते, तुमच्याच पक्षाचे होते.
बघा, मी परत एकदा त्याच्यावर मी लगेच सांगितलं, लोक म्हणतील तुम्हाला कसं काय माहिती कायदा, तर ते मी तुम्हाला सांगतो की ह्याच्यामध्ये पासपोर्ट दिला, त्यांनी पासपोर्ट दिलेला नाही साहेब, बंदुकीच्या लायसनचा काहीतरी विषय होता तो, पासपोर्टचा विषय नव्हता.
शिफारस. हो हो
बंदुकीचं लायसन हे कुणीतरी शिफारस करावं लागतं आणि शिफारस केल्यानंतर तो जो शिफारस देणारा माणूस असतो किंवा जो अधिकारी असतो त्याचंही नाव तुम्हाला समजलं असेल की ह्या माणसाला रिव्हॉल्वरचं लायसन द्या, पण त्यांनी ऑर्डर दिली नाही साहेब, ते लायसन अदा झालं नाही. त्याच्यामध्ये कदम साहेबांनी हा एक खाली एक मुद्दा असा टाकला की तपासून द्या, म्हणजे तपासून शिफारस करा, पण ते तपासल्यानंतर त्याला देताच येत नाही. त्यांनी काय दिलं, तो लायसन अदा झालेलं नाही आणि त्यांनी जे खाली एक जे शासकीय जी ओळ असते ती ओळ टाकून दिली की याच्यात तपासून तुम्ही करा. त्यांनी असं नाही की यांना देऊन टाका असं नाही म्हणलं आणि त्यामुळे त्याला तो अदा झालेला नाही आणि त्यांनी ती स्पष्ट शिफारस दिली नव्हती, त्यामुळे तो त्यांचा विषय राहत नाही. ज्यांनी शिफारस केली ती त्यांची चूक आहे, पण कमिशनरांचं मी मनापासून अभिनंदन करेन की या गोष्टीमध्ये त्यांनी त्यांचा रोल एकदम व्यवस्थित बजावला आहे. म्हणजे तू नुसतं मी भांडत नाही पण कौतुक बी करतो ना.
नाही, पण मग त्याच्यात पुन्हा जो मुद्दा आला त्यांच्या शिफारसीचा घायवळच्या, त्यालाही देणारे तुमच्याच मित्र पक्षातले नेते होते, त्यांच्यापर्यंत गोष्टी.
नाही, आता तो विषय मी सिस्टीमचा भाग सांगितला. ज्यांनी सांगितलं ते आमचे नेते रामदास कदमांनी ते खुलासा केला आहे. आता तो खुलासा मी त्यांची इतपत मोठा नाही, त्यांनी खुलासा केला तो तुमच्या सगळ्या प्रेसला सगळ्यांना कळला, त्यामुळे आता मी परत वारंवार बोलणं ते योग्य नाही.
अरे पण वारंवार काय होतं ना, जे तुमच्या धंगेकरांच्या निशाण्यावर येतात ना, आता हा योगायोग म्हणा की काय, पण तुमच्या सगळ्या निशाण्यावरती भाजपच असते धंगेकरांच्या.
ना तर बघा, तुम्हाला मी सांगू का, पुण्याचं राजकारणाची दिशाच बदलली. पूर्वी पुण्याचं राजकारण असं नव्हतं. पुण्याचं राजकारण सर्व पक्षी लोक हातात हात घेऊन पुणे शहराचं व्हिजन म्हणून काम करत होते. म्हणजे मी राजकारणात येऊन बी 30 वर्ष जास्त झालं, पण मी बघितली लोकं पुणे शहरामध्ये अनेक लोकांनी या पुण्यनगरीमध्ये काम केलं. मग भाजपची बी काही लोकं होती, काही काँग्रेसची होती, काही त्या टायमाला जनता दल होतं. म्हणजे माझ्या डोळ्यासमोर मोहन.